जय महाराष्ट्र. नमस्कार. पंढरपूर शहर तालुक्यातील, मंगळवेढा शहर तालुक्यातील सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र या सर्वांना माझ्या वतीनं, माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वतीनं गणेश उत्सव आणि गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं दरवर्षी गौरी गणपतीच्या सणानिमित्त या ठिकाणी गौरी गणपती सजावट स्पर्धेचं मनसेच्या वतीनं आयोजन करण्यात येतं आणि या स्पर्धेमध्ये जे जे ज्या ज्या माता भगिनी भाग घेतात त्या सर्वांना या ठिकाणी मनसेच्या वतीने पैठणी साड्या आम्ही बक्षीस म्हणून देत असतो. यावर्षी देखील या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व माता भगिनींनी या गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये सहभाग सहभागी व्हावं, सर्व कुटुंबांनी सहभागी व्हावं अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. नाव नोंदणी सुरू आहे. ज्यांना ज्यांना या स्पर्धेमध्ये नाव नोंदणी करायची आहे त्यांच्यासाठी जे नंबर, या नंबरवर आपण नाव नोंदणी करावी. एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न सत्तावीस एकोणीस, ऐंशी नव्वद ब्याण्णव अकरा बारा आणि अठ्ठ्याण्णव बावीस बेचाळीस चौऱ्याण्णव सत्तर या मोबाईलवर फोन करून आपण आपली नावनोंदणी करावी आणि व्हॉट्सअपवर मेसेज करून आपल्या घराचा पत्ता त्या ठिकाणी द्यावा, जेणेकरून मनसेचं या गौरी गणपती सजावटचं जे परीक्षक मंडळ आहे ते आपल्या घरी येऊन देखावे पाहतील आणि त्या ठिकाणी गुण गुण देतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.